नाशिकच्या बालेकिल्ल्यात शिवसेना शिंदे गटाचा उमेदवार जाहीर करावा अशी अट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना टाकून खासदार हेमंत गोडसे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी नाशिकमध्ये दाखल होताच शालीमारला हनुमान मंदिरामध्ये पूजन अर्चन करून प्रचाराचा श्रीगणेशा केलाय. रंगपंचमीच्या मुहूर्तावर रंगांची उधळण करत हेमंत गोडसेंचा सुरू झालेल्या प्रचाराला सकाळी पुंडलिक बोडके यांच्या मार्गदर्शनात सातपूरच्या श्रमिक नगरमधील श्री हनुमान मंदिरातून प्रारंभ झाला. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ है. गल्ली ते दिल्ली एकच गप्पा, फक्त हेमंत अप्पा. हेमंत अप्पा Nashik का खासदार कैसा हो, हेमंत अप्पा जैसा हो, हेमंत अप्पा आगे बढो, हम तुम्हारे साथ है. लक्षात ठेवा, फक्त धनुष्य आपलाच आहे मनुष्य, अशा विविध घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. सातपूर शहरातील श्रमिक नगर परिसरातील प्रत्येक घराघरात विविध व्यावसायिक बांधवांना खासदार हेमंत गोडसे यांच्या प्रचाराचे पत्रक देऊन खासदार हेमंत गोडसे यांनाच मतदान करा अशी विनंती शिवसेना शिंदे गटाचे सर्व पदाधिकारी मतदारांना करीत होते. या प्रचार फेरीच्या दरम्यान शिवसेनेचे पदाधिकारी ॲडव्होकेट श्रद्धा कुलकर्णी, भिवानंद काळे, पुंडलिक बोडके यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज सातपूरमध्ये हेमंत.
जय महाराष्ट्र. ॲडव्होकेट श्रद्धा कुलकर्णी जोशी, दिंडोरी लोकसभा जिल्हा प्रमुख. आम्ही आज सातपूरमधून बजरंगबलीच्या मंदिरामध्ये जय श्रीरामचा नारा लावत आणि बजरंगबली की जय, तोड दे दुश्मन की नल्ली ऐसे आम्ही इतक्या उत्साहामध्ये आज प्रचाराला सुरुवात केली. आणि आज आमचे कडवट शिवसैनिक सगळे उत्स्फूर्तपणे आलेले आहेत. 90 सालापासून आमचा हा जो बालेकिल्ला आहे याचा आम्हाला साहेबांनी जो आम्हाला एक प्रकारे सांगितलं कामाला लागा, तर त्यांचे टेक्निकल काय असतील ते होतील, पण आम्ही इकडे कामाला लागलेलो आहोत आणि महिला भगिनी पण उत्स्फूर्तपणे आमच्या मागे आलेले आहेत आणि आम्ही जोरदार आप्पांचा प्रचार करत आहोत. एकनाथ शिंदे साहेबांच्या मागे आम्ही साहेबांना, हेमंत गोडसे साहेबांना आम्ही बहुमताने आम्ही निवडून देणार आहोत आणि यापुढील आमचं मनोगत भिवानंद भाऊ करतील.
प्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. काल नाशिकचे लोकप्रिय खासदार हेमंतआप्पा गोडसे यांची प्रभू श्री रामाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊन आणि महाबली हनुमान शालीमारला मोठी महाआरती घेऊन प्रचाराचं नारळ फोडण्यात आलं, सुरुवात करण्यात आली. गेली 92 पासून ही जागा आमची शिवसेनेची कायम आहे आणि कायम राहणार या हिशोबाने देखील तिसऱ्यांदा देखील नाशिकचा एक इतिहास होता की एकदाच खासदार व्हायचा, दुसऱ्यांदा खासदार होत नव्हता, परंतु शिवसेनेच्या माध्यमातून हा पायंडा मोडून काढला. हेमंत आप्पा दुसऱ्यांदाही निवडून आले आणि तिसऱ्यांदाही हॅट्रिक आपण शिवसेनेचा भगवा झेंडा हा फडकावणार आहोत आणि एकनाथराव शिंदे साहेबांचे हात आपण सगळ्यांनी हेमंत आप्पांना निवडून देऊन बळकट करायचे आहे. माननीय पंतप्रधान मोदी साहेबांचे देखील हात आपल्याला बळकट करायचे आहे. मी सर्व आमच्या मित्रपक्षांना विनंती करेल, मग त्यात भाजप आहेत, RPI आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, अनेक आमचे जे मित्रपक्ष आहेत त्यांना सगळ्यांना विनंती करेल की आपण हातामध्ये हात घालून सर्वांनी धनुष्याचा, शिवसेनेच्या धनुष्याचा प्रचार करायचा आहे आणि हेमंत आप्पा गोडसेंना आपण सर्व मित्र पक्षांनी संसद भवनामध्ये पाठवून माननीय मोदी साहेबांचे हात बळकट करायचे. अशाच हिशोबाने मी आज सर्वांना, सर्व शिवसैनिकांना विनंती करेल आणि सगळ्यांनी धनुष्यबाणावरती शिक्का मारून हेमंत आप्पांना विजय करायचा आहे एवढं सांगेल. जय महाराष्ट्र.
1992पासून Nashik हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, हे सर्वजणांना माहीत आहे व गेल्या 2 टर्मपासून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार हेमंत आप्पा गोडसे हे प्रचंड मतांनी विजयी झालेले आहे व तिसऱ्यांदा त्यांना ही संधी चालून आली आहे. तरी आम्ही सातपूरच्या वतीने आज आम्ही प्रभाग क्रमांक 9मध्ये महारुद्र हनुमान येथे ज्येष्ठांच्या व शिवसैनिकांच्या हातून नारळ फोडून प्रचाराला सुरुवात केली आहे. आमची सर्व मित्र पक्षांना एक विनंती आहे की ही जागा शिवसेनेची हक्काची आहे म्हणून या शिवसेनेलाच मिळावी, यासाठी आम्ही गेल्या 2 ते 3 दिवसापासून मुंबई इथे पण आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची भेट घेऊन आम्ही त्यांना सांगितलं आहे आमचं सर्व काही. तर येत्या 2 दिवसात या नाशिकच्या जागेचा तिढा सुटेल व आमच्या पूर्ण शिवसैनिकांना पूर्ण गॅरंटी एकनाथ शिंदे साहेबांवर की ही जागा ही शिवसेनेलाच सोडतील आणि हेमंत आप्पा गोडसे हे त्यांचे अधिकृत उमेदवार राहतील. तरी आम्ही आजपासून ती वाट न बघता आजपासून आम्ही सर्व शिवसैनिकांनी व सर्व प्रभागातील नागरिकांनी नारळ फोडून आम्ही प्रचाराची धुरा आमच्या खांद्यावर घेतली आहे व आम्ही हेमंत आप्पा यांना प्रचंड मताने विजय आणू हा आमचा निर्धार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सातपुडा विभागातील शिवसेना शिंदे गटाचे सामाजिक कार्यकर्ते पुंडलिक बोडके यांच्या मार्गदर्शनात सुरू झालेल्या प्रचार फेरीमध्ये ज्येष्ठ उद्योजक शिवसेनेचे अरुण घुगे, कल्पेश कांडेकर, प्रमोद जाधव, भिवानंद काळे, रवींद्र देवरे, ॲडव्होकेट श्रद्धा जोशी, चित्रा पुंडलिक बोडके, कावेरी कल्पेश कांडेकर, रोहिणी रवींद्र देवरे, दीपक नागरे, आकाश पवार असंख्य पदाधिकाऱ्यांसह परिसरातील शिवसैनिक, महिला, नागरिक प्रचार फेरीच्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.